हे मी समजते की तुम्ही आजही जागरूक आहात. जे जे इथे जे उपस्थित लोक आहेत ते अन्यायाला वाचा फोडणारे लोक मी असे समजते आणि जे जे नाही आले त्यांनी समजून जा की मरेपर्यंत तुम्हाला लढा द्यावा लागणार आहे. एकच आंदोलन असं करा की न्याय व्यवस्था तुमच्यापर्यंत आली पाहिजे. एकच आंदोलन असं करा की शासन तुमच्याकडे आलं पाहिजे, तुमच्यावरती अन्याय झाला नाही पाहिजे. एकच आंदोलन असं करायचं. तुम्ही इथं यायला हवंय. तुम्हाला जर इतकं सुद्धा कळत नसेल की तुमच्यावरती अन्याय चालू आहे आणि त्या अन्यायाला जर तुम्ही वाचा फोडत नसाल तर तुमचा जगून काही अर्थ नाहीये. इथं आलेल्या प्रत्येक व्यक्तीला मी जिवंत समजते की त्याला कळतंय त्याच्यावरती अन्याय होतोय. पुढच्या वेळेस ज्यांच्यावरती अन्याय होईल त्यांनी सरळ शासनाला ताकीद द्यावी की आमच्यावरचा अन्याय बंद करा, नाही तर सरकारने खाली उतरावं, त्यांची त्यांच्या खुर्च्या सोडाव्या. तुम्ही एसी मध्ये बसण्यासाठी तुम्हाला निवडून दिलेलं नाहीये. आम्ही तुम्हाला आमचा म्होरक्या म्हणून निवडून दिलेलं आहे. तुम्ही आमच्यासाठी आहात, आम्ही तुमच्यासाठी नाही. जर आम्ही उन्हातान्हात उतरतोय तर तुमचं सुद्धा काम आहे की तुम्ही इथं येऊन आमचे प्रश्न सोडवायचे आहेत. यासाठी हे आंदोलन चालू आहे.